नमस्कार मंडळी, मी आज करणार पुरणपोळ्या. बघा, त्यासाठी डाळ स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतली हरभऱ्याची, कुकरमध्ये टाकली, त्यात पाणी टाकलं, पाणी गरम टाकायचं थोडंसं कोमट. झाकण लावून मध्यम गॅसवरच ठेवायचा, दोन शिट्ट्या द्यायच्या. बघा आपली डाळ कशी शिजून मस्त झाली. त्याला माझं पाणी सगळं आटलेलं थोडं, म्हणून मी पाणी टाकते त्याच्यात. पाणी राहिलं तर काही टाकायची गरज नाही. टाकलं तरी थोडंसं आमटीसाठी जास्त म्हणलं तरी चालतंय. ते डाळ चाळणीत येळली, शिजली चांगली डाळ. कढई मी तापायला ठेवली. आता ते पुरण आपल्याला परतायचे, त्यात गूळ घेतलाय मी. जेवढी डाळ घेतली त्याच्यापेक्षा थोडा कमी घ्यायचा गूळ, कारण जेवढी डाळ आहे तेवढाच गूळ घेतल्यावर लय गोड होतात पोळ्या. पावशेर असेल तर दीड पावशेर गूळ घ्यायचा, अर्धा किलो असेल तर तीन पावशेर गूळ घ्यायचा. डाळ टाकली, त्याच्यात गूळ टाकला, सुंठ पावडर टाकली, थोडंसं मीठ टाकलं, किंचित टाकायचं, मीठ लई नाही, किंचित. आणि त्याला हलवायचं चांगलं, बारीक गॅसवर हलवत राहायचं, फास्ट नाही ठेवायचं, खाली लागतं मग करपलेलं पुरण चांगलं नाही पोळ्या बनत. गूळ वितळून चांगलं त्याच्यात पण आपली डाळ शिजून निघते सगळी. पुरण वाटे आपल्याला जास्त काही त्रास होत नाही. आमटीचं पाणी काढून ठेवलं मी. आमटीला डाळीचं वितळून आमटी करायची आपल्याला याची. आमटीसाठी बघा खोबरं भाजलंय, टमाटा, लसूण, अद्रक, हरभऱ्याची डाळ, तांदूळ, कांदा भाजून घेतलाय. सगळं भाजून घेतलंय मी कढईत आमटीसाठी.
तोपर्यंत आपल्या इकडे पुरण झालेलं आहे, गूळ चांगला वितळलेला आहे. लय दमाने करावं लागते, कारण करपलं तर काय उपयोग नाही. एवढा आपण केलेल्या मेहनतीचा काहीच उपयोग नाही जर खाली पुरण लागलं तर. पीठ मळाय घेतले, गव्हाचं पीठ घेतले, त्यात थोडासा मैदा टाकणार आहे. माझ्या पोरीला मैद्याच्या पोळ्या आवडतात म्हणून आम्हाला कुणाला आवडत नाही. खऱ्या पोळ्या म्हणजे गव्हाच्याच पिठाच्या असतात, मैद्याच्या काय अशा लबऱ्यासारख्या होत्यात, मग काय त्याचा उपयोग नाही. पोळी कशी तोंडात घेतली की विरघळली पाहिजे, अशा पाहिजेत ना. ते गव्हाच्याच पिठाच्या छान होतात. पीठ थोडंसं तिला पांढऱ्या पोळ्या पाहिजे असतात, त्यासाठी थोडासा मैदा टाकलाय. तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, टाकलं तरी चालेल, नुसत्या मैद्याचं तरी केलं तरी चालतात, असं काही नाही. झालं आपलं पीठ मळून. त्याला चांगली मूठ द्यायची तेल लावून लावून, म्हणजे कशा पोळ्या चांगल्या नरम होतात आणि फुटत पण नाही. आता याला एक दीड तास झाकण ठेवून द्यायचं. तोवर आपलं बघू इकडे पुरण काय चाललंय, कसं झालंय. थोडासा मैदा बी घेतलाय मी लावाय. एक दीड तास पुरण बघा होत आलंय, गूळ पूर्ण वितळलाय. झालंय आपलं पुरण. आता त्याला चाळणीत घेतलं.
पाचच मिनिटात होते वाटून पुरण. चाळणीने लय भरभरा होतं. कोण कोण तांब्याने वाटतं, कोण कोण. माझं काही जास्त नाही, त्याच्यामुळे मी पेल्यानेच घेतलंय. गरम आहे लय, त्याच्यामुळे प्यायला बी पकडता येईना. गरम गरमच वाटायचं म्हणजे लवकर वाटलं जात नाही बरं का. झालं बघा वाटून पाचच मिनिटात. पीठ मुरलंय चांगलं एक दीड तास. मस्त गोल उंडा करायचा. पोळपाट वल्ला असल्यामुळे थोडंसं चिटकलं काय चिटकत नाही. खाली पेपर जरी घेतला तरी चालतो. माझा थोडासा पोळपाट वल्ला होता, थोडेसे चिटकायला लागले. पेपरवर कपड्यावर मस्त होतात.
पहाड़ों में कहीं खो गया।
सणसूद असला की वेगळाच इंटरेस्ट असतो ना पुरणपोळी बनवण्यात आणि सगळ्यांना आवडणारच पदार्थ आहे असं पुरणपोळी. कशा काय पोळ्या आल्यात कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कोणाकोणाला आवडतात. आणि नवीन असेल चॅनलवर तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, पैसे पडत नाही. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा कशा काय आहेत पुरणपोळ्या. चांगल्या चांगल्या कमेंट करा. बघा कशा झाल्या, रेडी झाल्या आपल्या पोळ्या. कशा आहेत पोळ पुरणपोळ्या. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या पटापट जेवायला. कोणाकोणाला आवडतात पुरणपोळ्या आणि तुम्ही पण अशा एकदा करून बघा, पण नक्कीच आवडतील. बघा रेडी झाल्या पुऱ्या, सॉरी भजे, पोळ्या, भात, आमटी. या मग जेवायला.
आमटी, भात, भजी आणि पुरणपोळी. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करून लाईकचं बटन दाबा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आरोही बसली, आरोहीने भात नाही घेत.